नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन पाककृती निश्चित करण्याबाबतचा शासनानं जो अकरा जून दोन हजार चोवीसचा एक जी आर दिलेला आहे किंवा तो जी आर प्राप्त झालेला आहे, त्यामध्ये नक्की कोणत्या नवीन पाककृतीचा समावेश केलेला आहे याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. आपण सर्वजण शाळेमध्ये दुपारी मिड डे मील किंवा शालेय पोषण आहार शिजवत असतो, त्यामध्ये नक्की काय बदल केलेला आहे, कोणत्या प्रकारच्या नवीन पंधरा पाककृती आपणाला शाळेमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत त्याविषयी या जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. तर आता सर्वप्रथम आपण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहा, आपल्याला अकरा जून दोन हजार चोवीसला एक जी आर प्राप्त झालेला आहे. यापूर्वी देखील आपल्याला अनेक प्रकारचे शालेय पोषण आहार संदर्भात विविध प्रकारचे शासकीय जी आर प्राप्त झालेले आहेत, त्याची आपल्याला या ठिकाणी माहिती दिसत आहे. आता प्रस्तावनेमध्ये काय दिलेलं आहे आपण त्याविषयी माहिती घेऊया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण म्हणजे पूर्वीची जी शालेय पोषण आहार योजना आहे या राज्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव पासून राबविण्यात येत आहे आणि सदर योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळांमध्ये पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपण शालेय पोषण आहारचा लाभ देतो. यामध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे एक ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे प्राथमिक विद्यार्थ्यांना काय असतं, चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिने आपल्याला द्यायचे असतात. तर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि वीस प्रथिनयुक्त आहार आपण देत असतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून सवलतीच्या दरामध्ये प्रतिदिन प्रति विद्यार्थ्याकरता प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम तांदूळ आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ आपण पुरवला जातो आपणाला. सद्यस्थितीत शासन निर्णय दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा मधील तरतुदीनुसार तांदळापासून बनविलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे, हे आपणा सर्वांना माहित आहे. पण केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी स्थानिक उपलब्ध होणाऱ्या अन्नपदार्थाचा व तृणधान्याचा समावेश करण्याबाबतची शक्यता पडताळून पाहण्याचा सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत येण देण्यात येणाऱ्या आहारामधील स्थानिक उपलब्ध कडधान्ये, अन्नधान्ये, तृणधान्ये, अन्य पदार्थाचा समावेश करून आहाराचा दर्जा व पौष्टिकता वृद्धी वृद्धिंगत करणे व आहारात विविधता आणण्याच्या उद्देशाने आरोग्य, आहार, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीचं शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. यावरून आपल्याला काय समजतं की स्थानिक परिसरामध्ये जे काही अन्नधान्य, तृणधान्य आणि अन्नपदार्थ उपलब्ध होतात त्याचा जास्तीत जास्त आपल्या शालेय पोषण आहारामध्ये समावेश करण्याचा आपल्याला शिफारस करण्यात आली होती. त्या दृष्टीनेच बघा, राज्यामध्ये सर्व पात्र शाळेमध्ये परसबाग निर्माण करण्यात येत आहे आणि शालेय परसबागेतील उत्पादित भाजीपाला व फळे यांचा समावेश आपल्याला विद्यार्थ्यांच्या आहारामध्ये काय करायचा आहे, दररोज करायचा आहे.
या सर्व बाबीचा जो विचार केल्याच्या नंतर शासनाने एक महत्त्वपूर्ण काय बदल केलेला आहे या वर्षीपासून, तीन संरचित आहार म्हणजेच थ्री कोर्स मेल दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक आवडीने खातील. आता तीन संरचित आहार पद्धतीमध्ये काय आहे पहा, याच्यामध्ये काय नेमकं आहे, तर या पद्धतीमध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार एक, नंतर मोड आलेले कडधान्य म्हणजे स्प्राउट्स आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, आणि दो तीन आहे नाचणी सत्व यांचा समावेश करून नवीन पाककृती आपल्याला निश्चित करायची. याला म्हणतात आपण थ्री कोर्स मील किंवा तीन संरचित आहार हा आपल्याला या वर्षीपासून विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. आता त्याबाबतचा एक शासन निर्णय काय झालेला आहे त्या या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला. प्रधानमंत्री पोषण आहार शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून पाककृती सुधारणा समितीने खालीलप्रमाणे सुचवलेल्या पंधरा प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देत आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. आता बघा, आपल्याला या प्रकारच्या पंधरा प्रकारच्या पाककृती किंवा पंधरा प्रकारचा आहार विद्यार्थ्यांना आपल्याला द्यायचा आहे. तर त्या पंधरा प्रकारचे कोणत्या आहेत पाककृती किंवा कोणता आहार आपल्याला द्यायचा आहे त्याची आपल्याला या ठिकाणी काही नावं दिसत आहेत पहा. पाककृतीचं नाव आहे, पहिलं आहे व्हेजिटेबल पुलाव, नंतर दोन मसाले भात, तीन मटार पुलाव, मूगडाळ खिचडी, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, नंतर अंडा पुलाव, मोड आलेल्या मटकीची उसळ, गोड खिचडी, मूग शेवगा वरण भात, तांदळाची खीर, नाचणीचे सत्व आणि मोड आलेले कडधान्य म्हणजे स्प्राउट्स. अशा प्रकारचा पंधरा प्रकारचा आहार आपल्याला विद्यार्थ्यांना यापुढे द्यायचा आहे. आता त्याबाबतचं काय नियोजन असणार आहे, कसा द्यायचा आहे, त्याबाबतचं आपल्याला कोणती कारवाई करायची याबाबतचं काही जी आरमध्ये माहिती दिलेली आहे पहा. दोन, सुधारित पाककृतीनुसार प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक एक ते बारा म्हणजे एक ते पंधरा ज्या काही दिलेल्या आहेत त्या पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देणे शक्य होईल. म्हणजे आपणाला या ज्या पाककृती दिलेल्या आहेत त्या प्रत्येक दिवशी एक एक असा करून द्यायचे आहेत. म्हणजे कमीत कमी आपली शाळा बघा एक महिन्यामध्ये जर तीस दिवस पकडले किंवा चोवीस पंचवीस दिवस पकडले तर विद्यार्थ्यांना या प्रकारचा आहार आपल्याला दोन वेळा देता येणार आहे. म्हणजे परत परत रिपीट होणार नाही, फक्त महिन्यामध्ये त्यांना दोन प्रकारेच दोन वेळा आहार मिळणार आहे. म्हणजे त्यामुळे विद्यार्थी काय करणार आहेत, आवडीने ते खाणार आहेत. परिशिष्ट परिशिष्ट अ मध्ये पाककृतीनिहाय दर्शवण्यात आलेले खाद्यपदार्थ व त्यांचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहार आहे. सदर प्रमाणानुसार शिजवलेले आहार विद्यार्थी पूर्णतः खात नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे तांदळाची पाककृती तयार केल्यास तांदूळ व डाळी कडधान्य यांची बचत शक्य आहे. आता याबाबत का बदल बदल करण्यात आलेला आहे, तर आपण जे पूर्वी आहार तोच तोच दोन दिवसानंतर तोच किंवा आठवड्यामध्ये तीन वेळा देत होतो, त्यामुळे विद्यार्थी काय करत होते, आपल्याला आवडीने खात नसल्याचं दिसत येत होत दिसून येत होतं. त्यामुळे शासनाने यामध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण बदल केलेला दिसून येत आहे. आता तीन संरचित आहार विद्यार्थ्यांना देण्यासाठी संबंधित जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती व विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार गरजेनुरूप पाककृती निश्चित करताना तांदूळ व कडधान्ये, डाळ यांचे प्रमाण निश्चित करणे आवश्यक आहे. आता संबंधित जिल्ह्याने निश्चित केलेल्या तांदळाच्या प्रमाणानुसार कडधान्ये, डाळ, तेल, मीठ व मसाल्याचे पदार्थ आणि भाजीपाला निश्चित करावा. आता पहिली ते पाचवीच्या साठी तांदळाचे प्रमाण पन्नास ग्रॅम म्हणजे पन्नास टक्के घेतल्यास कडधान्य, डाळ, मीठ, मसाल्याचे पदार्थ, भाजीपाला याचे प्रमाण देखील आपल्याला काय घ्यायचे आहे, पन्नास टक्के घ्यायचे आहे. म्हणजे पन्नास ग्रॅम हे आणि पन्नास ग्रॅम हे असे शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण त्या त्या स्थानिक जिल्ह्याला या ठिकाणी आपल्याला काय दिसत आहे की त्याबाबतची निर्णय घ्यायची त्यांना सांगितलेलं आहे. तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देणे अनिवार्य आहे. सबब उपरोक्त क्रमांक अनुक्रमांक चार नुसार पाककृतीचे प्रमाण निश्चित केल्यानंतर शिल्लक राहणाऱ्या तांदळापासून तांदळाची खीर व शिल्लक राहणाऱ्या भाजीपाला व मोड आलेले कडधान्य स्प्राउट्स यांची कोशिंबीर या पदार्थाचा लाभ विद्यार्थ्यांना दिल्यास विद्यार्थ्यांच्या आहारात वैविध्यता येईल. त्या अनुषंगाने याबाबत खालीलप्रमाणे कारवाई करायची. जो शिल्लक राहणारा तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे आपण द्यायचा प्रयत्न केला, जे काही शिल्लक राहील तांदळाची खीर आणि शिल्लक राहणारा भाजीपाला व मोड आलेले कडधान्य कोशिंबीर याचा आपल्याला काय द्यायचा आहे, विद्यार्थ्यांना लाभ द्यायचा आहे. त्यासाठी कोणती कारवाई करायची पाहूया. सोबत पहा, विद्यार्थ्यांना प्रत्येक दिवशी आहारासोबत मोड आलेले कडधान्य स्प्राउट्स देण्यात यावेत. सदर मोड आलेले कडधान्य स्प्राउट्स तयार करण्याची पाककृती परिशिष्ट अ मध्ये आपल्याला पाककृती पंधरा मध्ये दिसत आहे, ते आपण नंतर पाहणारच आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांना आठवड्यातील चार दिवसाकरता दररोज तांदळाची खीर व आठवड्यातील एक दिवस नाचणी सत्व या गोड पदार्थाचा लाभ नियमित पाककृतीसोबत देण्यात यावा. नाचणी सत्व तयार करण्याची पाककृती सोबतच्या परिशिष्ट अ क्रमांक चौदा मध्ये नमूद केलेली आहे. म्हणजे यापूर्वी आपण यानंतर आपल्याला विद्यार्थ्याला प्रत्येक दिवशी आहारात मोड आलेले कडधान्य द्यायचे आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्याला आठवड्यातील चार दिवसाकरता तांदळाची खीर आणि आठवड्यातील एक दिवसाकरता नाचणी सत्व म्हणजे गोड पदार्थाचा लाभ देखील आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. त्याबाबतची कशी पाककृती आहे, कसा करायचा, त्याबाबत संपूर्ण माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे. पाच सन दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षापासून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडी किंवा केळी देण्यात येते, हे आपणा सर्वांना माहित आहे. त्यामुळे अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडा पुलाव पाककृती नऊ दाखवलेली आहे. या विद्यार्थ्यांचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात यावा. पहा, अंडा पुलाव हा पदार्थाचा लाभ देखील विद्यार्थ्यांना देण्यात यावा. अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर दिवशी व्हेजिटेबल पुलाव द्यायचा आहे. म्हणजे आपण आठवड्यातून एक दिवस अंडी आणि केळी देतो, तर आपल्याला काय करायचं यापुढे आता अंडी पुलाव करायचा आहे अंडी खाणाऱ्यासाठी, आणि जे विद्यार्थी अंडी खात नाही त्यांच्यासाठी आपल्याला व्हेजिटेबल पुलाव करायचा आहे. त्या संबंधित पाककृती देखील आपल्याला या ठिकाणी दिलेल्या दिसून येत आहेत. तसेच अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्याच्या शासनाचे निश्चित केलेले दर मर्यादित केळी अथवा स्थानिक फळ देण्यात यावे. केळी किंवा जे काही स्थानिक फळ उपलब्ध आहे ते आपल्याला त्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. सदर दिवशी तांदळाची खीर, नाचणी सत्व, मोड आलेले असलेले कडधान्य, स्प्राईट देव स्प्राउट्स देण्यात देण्यात येऊ नये. म्हणजे ज्या दिवशी आपण अंडा पुलाव किंवा व्हेजिटेबल पुलाव देणार त्या दिवशी आपल्याला तांदळाची खीर आणि नाचणी सत्व किंवा मोड आलेले पदार्थ द्यायचे नाहीत. त्यानंतर पुढे पहा, गोड खिचडी, नाचणी सत्व, तांदळाच्या खा खिरीच्या पाककृतीसाठी दूध पावडर, गूळ, साखर व सोयाबीन पुलावासाठी सोयाबीन वडी यांची आवश्यकता आहे. सदर वस्तू पुरवठेदारामार्फत पुरवण्यात येत नसल्यामुळे प्रस्तुत वस्तूंच्या खरेदीसाठी महिन्यातील दोन दिवसाच्या आहार खर्चाची पूर्ण रक्कम शिक्षण संचालक यांनी शाळा स्तरावर वितरित करावी. सदर निधीतून शालेय व्यवस्थापन समितीने दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन वडी याची खरेदी करून विद्यार्थ्यांना विहित पदार्थाचा लाभ देण्यात यावा. याबाबतच्या खर्चाचा आढावा आढावा शिक्षण संचालक यांनी घ्यावा. सदर निधीशिवाय अतिरिक्त निधीची गरज असल्यास त्याप्रमाणे निधी शासनामार्फत देण्यात यावी. बघा, यामध्ये काय एक महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे आपल्याला. जर गोड खिचडी किंवा नाचणी सत्व किंवा तांदळाच्या खिरीची आपल्याला पाककृती करायची आहे, त्यासाठी आपल्याला दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन या गोष्टी लागणार आहेत. तर हे काय आपल्याला पुरवठादार पुरवणार नाहीत. तर त्याबाबतचा जो खर्च आहे तो काय करणार, दोन दिवसाचा आहार खर्चाची पूर्ण रक्कम आपल्याला यावर काय करायची आहे, खर्च करायची आहे. ती शाळा स्तरावर आपल्याला वितरित करण्यात येणार आहे. ती म्हणजे मुख्याध्यापकाने स्वतः ते खरेदी करून विद्यार्थ्यांना त्याचा लाभ द्यायचा आहे. पहा आता आठ, प्रस्तुत योजनेअंतर्गत शाळा स्तरावर धान्यादी मालाचा पुटव पुरवठा करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबविताना सोयाबीन पुलावासाठी आवश्यक असणाऱ्या सोयाबीन वडीचा समावेश शिक्षण संचालक यांनी करावा. म्हणजे सोयाबीन वडी आपल्याला मिळणार आहे. तसंच नाचणी सत्वासाठी आवश्यक नाचणीची मागणी केंद्र शासनाकडे करण्यात आली आहे. भारतीय अन्न महामंडळाकडून प्रस्तुत नाचणीचा पुरवठा शासनामार्फत शाळांना करण्यात येईल. म्हणजे सोयाबीन वडी आणि नाचणी जे काय आपल्याला करायचं आहे, नाचणीची पाककृती, ते देखील आपल्याला मिळण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर दहा, योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना दोन आठवडे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदाचा लाभ दे मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केले आहेत. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करावयाची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे निर्णय घ्यावा. आता आपल्याला माहित आहे की आपल्याला दोन आठवडे प्रत्येक दिवशी वेगळा पदार्थ द्यायचा आहे, म्हणजे पंधरा पाककृती दिली आहेत, तर त्या त्या जिल्ह्याने कोणत्या दिवशी कोणती पाककृती द्यायची आहे ते आपल्याला निश्चित करायचं या ठिकाणी शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. सदर विषयाच्या अनुषंगाने शिक्षण संचालक प्राथमिक राज्य पुणे यांच्या स्तरावर परिपत्रकान्वये आवश्यक ती सविस्तर सूचना निर्गमित करण्यात याव्यात. आणि हा जर आपला शासन निर्णय जर पाहायचा असेल तर W W dot Maharashtra dot gov in dot या या संकेतस्थळावर हा संपूर्ण जी आर आपल्याला उपलब्ध आहे. आता पहा, या ठिकाणी आपल्याला ज्या पंधरा वेगवेगळ्या पाककृती दिलेल्या आहेत त्या नक्की कोणत्या आहेत, त्यांचं कशा प्रकारे बनवायचं त्याविषयी माहिती परिशिष्टामध्ये दिलेली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत देवाच्या पाककृतीचा तपशील या ठिकाणी दिलेला दिसून येत आहे. पहा, पहिली पाककृती आहे क्रमांक एक, व्हेजिटेबल पुलाव.
आता व्हेजिटेबल पुलाव आपला पहिली ते पाचवीसाठी जर शाळा असेल तर काय प्रमाण घ्यायचं आहे पहा. तांदूळ शंभर ग्राम, वाटाणा दोनशे ग्राम, त्यानंतर तेल सोयाबीन ॲगमार्क असणार पाच ग्रॅम आणि गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, साखर चवीनुसार, आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे सर्वसाधारण दोन ते पाच ग्रॅम आपल्याला हे सर्व पदार्थ हे काय घ्यायचं आहे, हे पदार्थ घ्यायचे आहेत. आणि भाजीपाला, गाजर, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस पन्नास ग्राम. म्हणजे आपणाला या अशा सर्व जे आपणाला जे काही आवश्यक लागणार आहे व्हेज व्हेजिटेबल पुलाव कर करण्यासाठी हे सर्व साहित्य आपल्याला या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि कृती पण दिलेली आहे या ठिकाणी आपल्याला. प्र प्रथम तांदळाचे दीडपट पाणी उकळत ठेवून त्यात गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, लिंबाचा रस, साखर व तेल घालून चांगले उकळवा. नंतर बारीक चिरलेल्या भाज्या, गाजर, फ्लावर, भिजलेले मटार इत्यादी घालावा. तांदूळ सुद्धा धुवून घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रणाला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. नंतर मंद आचेवर भात शिजू द्या. अशा प्रकारे आपल्याला पहिली ते पाचवीसाठी आपल्याला व्हेजिटेबल पुलाव करायचा आहे. त्याचनंतर आता व्हेजिटेबल पुलाव म्हणजे आपला पहिल्या दिवसाची ही पाककृती असणार आहे. सहावी ते आठवीसाठी प्रमाण दिलेलं आहे. तांदूळ असणार एकशे पन्नास ग्रॅम, वाटाणा तीस ग्रॅम, तेल सोयाबीन असणार सात पॉईंट पाच ग्रॅम आणि गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, साखर जे चवीनुसार जे लागतं काही इतर पदार्थ ते असणार आहेत आपल्याला तीन ते सात ग्रॅम आवश्यकतेनुसार आणि चवीप्रमाणे. आणि भाजीपाला, गाजर, फ्लावर, कोथिंबीर आणि लिंबाचा रस असणार आहे पंच्याहत्तर ग्रॅम. आणि यासाठीची कृती जी आपल्याला या ठिकाणी वरील प्रमाणे असणार आहे, ही कृती जी आपल्याला पाचवी ते पहिली ते पाचवीसाठी दिलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला ही कृती व्हेजिटेबल पुलावची करायची आहे. अशा प्रकारे आता मसाले भात जो दुसऱ्या दिवशी आपल्याला पाककृती करायची आहे त्याच्यासाठी एक ते पाच साठी काय दिलेलं आहे सर्व या ठिकाणी आपल्याला कृती दिलेल्या दिसून येतात की मसाले भातची कृती पहिली ते पाचवीसाठी कशी करायचं आहे, कोणतं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर हे झालं मसाले भात सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी दिसत आहे. तांदूळ एकशे पन्नास ग्रॅम, वाटाणा तीस ग्रॅम, हे मसाले भातची आपल्याला कृती दिसत आहे. कोणकोणतं साहित्य घ्यायचे, प्रमाण काय आहे. त्यानंतर जर आपण खाली पाहिले तर पा-, पाककृती तीन आहे मटार पुलाव. आता मटार पुलावसाठी पहिली ते पाचवीसाठी काय प्रमाण असणार आहे, कोणतं साहित्य घ्यायचं आहे, त्याची कृती कशा प्रकारची असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे मटार पुलावची. त्यानंतर आता सहावी ते आठवीसाठी पण पहा मटार पुलाव कशा प्रकारे साहित्य घ्यायचं आहे आणि कृती तर वरील प्रमाणे करायची आहे. त्यानंतर आहे पाककृती चार मूगडाळ खिचडी, जी की आपण यापूर्वी देखील करत होतो. तांदूळ शंभर ग्राम असणार आहे, मूगडाळ वीस ग्रॅम असणार, तेल पाच ग्रॅम असणार आहे, हळद, गरम मसाला, मीठ, जिरे चवीनुसार आणि आवश्यकतेनुसार दोन ते पाच ग्रॅम घ्यायचे आहेत. त्यासाठीची कृती पहा. मुगाची साल, डाळ व तांदूळ एकत्र धुवून दुप्पट पाण्यात शिजवत ठेवा. नंतर त्यात तेल, हळद, मीठ, गरम मसाला घालून ढवळून ढवळून शिजवा. शक्य असल्यास कढीबरोबर खाय कढीबरोबर खायला देखील द्यायचं आहे. त्यानंतर सहावी ते सा आठवीची ही मूगडाळ खिचडीचं प्रमाण आणि कृती दिलेली आहे. त्यानंतर पुढे आहे पहा पाककृती पाच चव चवळीची खिचडी आपण यापूर्वी देखील देत होतो. चवळीची खिचडी कशाप्रमाणे करायचं आहे, कोणतं साहित्य घ्यायचं आहे पहिली ते पाचवीसाठी आणि त्याची कृती कशी आहे ते या ठिकाणी दिसून येत आहे आपल्याला.
हे संपूर्ण माहिती आपण पाहायची आहे. याप्रमाणे आपल्या शाळेमध्ये यापुढे इथून पुढे आपल्याला पोषण आहार मुलांसाठी द्यायचा आहे. त्यानंतर पुढील पाककृती आहे सहा चना पुलाव कसा द्यायचा ते या ठिकाणची संपूर्ण माहिती व पाककृती दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी. आपण ते नीट निरीक्षण करून त्याप्रमाणे आपण शाळेमध्ये शिजवायची आहे यापुढे पोषण आहार. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी चना पुलावसाठीची ही कृती दिलेली आहे, प्रमाण दिलेलं आहे. त्यानंतर पुढे आहे सोयाबीन पुलाव. पहा, सोयाबीन पुलावसाठी कसं सोयाबीनची वडी लागणार आहे आपल्याला, ते शासकीय शासकीय स्तरावरून आपल्याला पुरवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे आहे पहा सहावी ते आठवीसाठी सोयाबीन पुलाव कशा प्रकारे शिजवायचा आहे, त्याचं प्रमाण काय घ्यायचं आहे, कृती दिलेली आहे. त्यानंतर मसुरी पुलाव, मसूर डाळ असते ते आपले, त्याचं वीस ग्रॅम मसूर डाळ घ्यायची असते. या प्रकारे आपल्याला याचा देखील या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे काय काय साहित्य घ्यायचं आहे आणि कृती कशी आहे ते दिसून येत आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी मसुरी पुलाव. त्यानंतर पुढे आहे नववी कृती अंडा पुलाव. बा आपल्या शाळेमध्ये अंडा किंवा केळी देत होतो. यामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण सूचना दिल्या, जे विद्यार्थी अंडा पुलाव खाणार नाही त्यांच्यासाठी आपल्याला व्हेज पुलाव त्या दिवशी करायचा आहे. त्यासाठीच ही पूर्ण कृती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की अंडा पुलाव कसा करायचा आहे पहिली ते पाचवीचा, नंतर सहावी ते आठवीचं काय प्रमाण घ्यायचं आहे अंडा पुलाव करण्यासाठी. त्यानंतर पुढे आहे मोड आलेल्या मटकीची उसळ कशा प्रकारे करायची आहे त्याचं बघा, मटकी एक किलो, तेल सोयाबीन शंभर ग्रॅम, हळद तिखट मीठ गरम मसाला दोनशे ग्रॅम, मोहरी वीस ग्रॅम, आलं लसूण पेस्ट शंभर ग्रॅम, हिंग गूळ आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे घ्यायचं आहे. भाजीपाला कांदा कोथिंबीर हिरवी मिरची तीस ग्रॅम, कढीपत्ता उपलब्ध असल्यास चिंच अथवा लिंबाचा रस पन्नास ग्रॅम, हे एकूण सर्व मिश्रण पाहिजे. त्यासाठीची कृती दिली आहे पहा. सर्वप्रथम मटकी चार ते पाच तास भिजून मोड आणून घ्या, म्हणजे आपल्याला आदल्या दिवशी ते मटकी भिजवायला टाकावं लागेल. तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद, लसूण, कढीपत्ता उपलब्ध असल्यास चिंच अथवा लिंबाचा रस, मोड आलेली मटकी घालून चांगले परतून घ्या. नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून मटकी शिजवून घ्या. पाणी घालताना बेताचा घाला. मटकी शिजल्यावर चवीनुसार मीठ, गूळ, गरम मसाला घालून खायला द्या. टीप काय दिल्या पहा, पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना नियमानुसार मटकीची उसळ शिजवलेल्या साध्या भातासोबत आपणाला ती द्यायची आहे. त्यानंतर पुढे पहा, त्यानंतर आहे अकरावी गोड खिचडी कशा प्रकारे करायची आहे त्याची संपूर्ण कृती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीला देखील आपण गोड खिचडी कशी करणार आहोत या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आहे मूग शेवग्याचं वरण भात पहा व पहिली ते पाचवीसाठी. त्यानंतर खाली आपल्याला दिसून येतं सहावी ते आठवीसाठी मूग शेवग्याचे वरण भात आपण कशा प्रकारे करणार आहोत, त्याची कृती काय असणार आहे आणि त्यांचं कोणतं साहित्य या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला या शासन निर्णयामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर पुढील आहे तांदळाची खीर. तांदळाची खीर कशा प्रकारे करायची आहे, किती तांदूळ घ्यायचे आहे, त्यासाठी दूध पावडर कसं करायचं आहे, हे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी माहिती दिसत आहे आणि कृती देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला माहिती आहे दूध पावडर गुळ हे खरेदी करण्यासाठी आपल्याला दोन दिवसाचा शालेय पोषणाचं जे काही खर्च असणार तो आपल्याला या ठिकाणी खर्च करायचा आहे. पण नाचणीचे सत्व पहा, हे देखील महत्त्वपूर्ण एक चौदावी पाककृती आहे. नाचणी एक किलो घ्यायची आहे, तेल सोयाबीन दोनशे ग्रॅम, गूळ साखर तीनशे ग्रॅम घ्यायचा आहे, मीठ आवश्यकतेनुसार घ्यायचे आहे. आणि त्याबाबतची कृती आहे पहा पहिली ते पाचवी आणि सहावी ते सातवीचे दिलेले आहे. नाचणी चार तास भिजवा, नंतर तीन लिटर पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करा, नंतर कापडातून गाळून घ्या. उरलेल्या मिश्रणात साखर व मीठ घालून गॅसवर शिजवत ठेवा. शिजवत असताना त्यात तेल घाला. मिश्रण घट्ट झाल्यावर एका पाच ते सहा ते आठसाठी दिलेले आहे पहा, त्यामध्ये पण किंवा दिलेलं आहे की नाचणी एक किलो, गूळ साखर पाच पन पाचशे ग्रॅम, मीठ आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे. खाली कृती दिली आहे पहा. नाचणीच्या पिठात दोन कि दोनाशे एक प्रमाणात आपला गूळ किसून घालायचा आहे. समप्रमाणात पाणी घालून नीट एकजीव करावे. नंतर मंद आचेवर ठेवून सारखे ढवळत राहून गुठळ्या होणार नाही त्याची दक्षता घेत उकळी आणावी. वाटल्यास अधिकचे पाणी घातल्यास हरकत नाही. आच देताना भांड्याच्या तळभागाला चिटकणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. मिश्रण खतखतायला लागले व त्यात चवीपुरते मीठ व उपलब्ध असल्यास आपणाला स्वादापुरती वेलची पुडी देखील घालायची आहे. पाककृती आहे मोड असलेले कडधान्य म्हणजे स्प्राउट्स. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पहा, मूग, मटकी, हरभरा, वाटाणा शंभर दहा दहा ग्रॅम घ्यायचा आहे आपणाला. गरम मसाला, चाट मसाला दोन ग्रॅम, मीठ तिखट आवश्यकतेनुसार चवीनुसार, गरम मसाला, चाट मसाला दोन ग्रॅम, भाजीपाला कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, लिंबाचा रस, हिरवी मिरची आवश्यकतेनुसार. या याबाबतची कृती दिली आहे. सर्वप्रथम मटकी किंवा कुठल्याही कडधान्याचा प्रकार चार ते पाच तास शिज भिजवून नंतर त्याला एका टोपल्यात उपसून ठेवा. बघा आपल्याला काय करायचं, हे जे चार प्रकारचे कडधान्य दिले त्यापैकी कुठलाही आपल्याला एक घ्यायचा आहे, है ना. त्या त्याच्यावर ओले कापड झाकून त्याला रात्रभर ठेवल्यानंतर त्याला मोड येतील. हे मोड साधारण एक वाटी जर तुम्ही कडधान्य घेतले तर तीन वाटी कडधान्य तयार होतात. मोड आलेल्या सदर कडधान्यात कांदा, टोमॅटो, को कोबी, लिंबू यांचा वापर करून सॅलड तयार करा. मोड आल्यानंतर सदर कडधान्य जास्त वेळ बांधून ठेवू नये. मूग, मटकी, चणा, हरभरा व वाटाण्याचे अशा प्रकारे सॅलड बनवता येते. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी देखील आपल्याला फक्त मूग, मटकी, हरभरा याचं प्रमाण एकशे पंधरा ग्राम घ्यायचं आहे. वर आपण दहा ग्राम घेतलं होतं आणि बाकीची कृती देखील त्याचप्रमाणे असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या पंधरा पाककृती दिलेल्या आहेत. या पंधरा प्रकारचे आपल्याला आहार आता विद्यार्थ्यांना यापुढे शालेय पोषण आहारामध्ये द्यायचे आहेत. तर मला आशा आहे तुम्हाला हा संपूर्ण जी आर आणि नक्की कोणत्या पाककृती आणि कशा प्रकारे करायचे आहेत ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मिळाली असेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.